सांगे येथील हायर सेकंडरी शाळेच्या हॉलमधील फॉल सेलिंग कोसळल्याने चार विद्यार्थी जखमी झाले आहेत त्यांना तातडीने सांगे आरोग्य केंद्रात उपचारांसाठी दाखल करण्यात आले यामुळे कंत्राटदाराच्या कामाच्या गुणवत्तेवर प्रश्न उपस्थित झाले असून याबाबत सखोल चौकशी करण्याची मागणी करण्यात येत आहे यापूर्वी सत्तरीत छताचा पंखा पडून विद्यार्थिनी जखमी झाल्याची घटना घडली होती अशा पार्श्वभूमीवर ही घटना अधिक गंभीर ठरली आहे हा जेव्हा आज सकाळी म्युन्सिपल्टिटीने आले ते मला भारतच खबर राहिली की गव्हर्मेंट हायर कॉलेजीत हायर सेकंडरी कॉलेजीत अशा झालं म्हणून जेव्हा हा व्हायचे बर्सना घेऊन आले पळत जे मात्र दुर्दैवी घटना असा ही वैले सिलींग सोडून ते भर वैले रूफ सोडून ते सिलींग जे कॉलेज झालं ते एके सैडीन किती झालं माकडांनी पहिली सगळे फोडून दौरलेले आणि आता ते त्या सैडिल्यान ते मेन हातून आले आणि आज खी सकाळी खूप ते प्रॅक्टीस करताली त्यांचे प्रोग्राम आशिल् म्हणून सडनली त्यांचे ते खे पडले जे एक पाच माकड आहात येता आणि ते ने माकडांक वेट तेतून ते सिली ते मेलेप्स झाले भरग्यां चार जणांक इंजर्ड झाली त्यांच्या डिस्ट्रिकां वेले असा चढ काय म्हणतात त्यांनी हा देवाकडे मागता की त्यांना चढ काय जाता बरे भशेन उरचे असे तुम्ही शकता की ते कसे कॉलेप्स झाले म्हणजे येतगीर दोघांनी शिकीन आणि हा वासपूस केली पहिल्या ते कॉलेप्स झाले आहेत सो ते कोलॅप्स झाले आणि ते माकूड येऊन खेती येताले खे आणि ते हलयता आणि ते कोलप्स झाले पण हेजे पहिली जी कमिटी आश्वी पीटीए कमिटी ना हेडमास्टरचे पण हा प्रिंसिपल त्यांच्यांनी खूप ऑलरेडी कंप्लेन दिली डायरेक्टर ऑफ एज्युकेशनात ती त्यांच्यांनी पंचवीस 10 दा, दोन हजार चोवीसाक दिल्ली कळं डायरेक्टर ऑफ एज्युकेशनात ती मागीर त्यांनी आंगा फॉरवर्ड केली कोणाक पीडब्ल्यूडी फॉरवर्ड केली डब्ल्यू डी फॉरवर्ड करून आमची इन्स्पेक्शन करून इस्टिमेट रेडी करून त्यांच्यांनी परत त्यांना धाडल आणि आता खंय एप्रुवलाक लागून एकट्स आसा एकट्सांक पाविल्लो आसा ते त्या प्रोसेसाक आता कित्याक डिले जालो दॅट आय डोंट नो कळून आदारान येऊन सुद्धा हा विजीट केली असा खेळ बिफोर हे कॉलेब्स झालं तेन्ना आमदाराक आपोवन आणि तो प्रोसेस काय आमदारा थ्रू कंटिन्यू जाल्लो सो तेेला आतां प्रोसेसाक कित्याक डिले तो देट आय डोंट नो पण एकाउट्स पवलेले असा खे आणि एकाउंट्सच्या त्यांचा रिस्पॉन्स येऊन ते काम सुरवात करू ऑल ऑफ सडन ये असे झाले असे अपेक्षित नाशिले कळंनी सो so, इतलेच मला जे इंस्ट्रक्शन दिस झाला आणि एक जाऊन एक्ट ॲक्ट जाय शिक्षण खाते ह शिक्षण खात्यान पण त्यांच्यानी प्रॉपर पीडब्ल्यू डी खे ऑलरेडी त्यांना धाडिल् कळं त्या बरोबर त्यांचे कॉलेब्स झाले रुफींग कॉल पीड त्यांच्या ह्यांच्या डायरेक्ट लेटर केले आणि लेटर करून डायरेक्टर ऑफ एज्युकेशनला पीडब्ल्यू डीक पावले आणि ताजी इस्टिमेट सुद्धा झालं आणि इस्टिमेट जाऊन सुद्धा आता आय डोंट नो रियली रिअली किया सांग भरग्यांचे कालच पहिला न्यू बिल्डिंग जाता किंवा फॅन बसला आणि सत्तरी वाटारांतर पडला आणि भरगे वातले आसा जे गोव्हर्मेंटाची कामं जातात ती अशी हलगर्जीपणा दिसना गरजेपणा जाता असं म्हणून काय सांगू शकना तुका पूण तांच्यांनी काम भुरग्यां भुरग्यांचे आपले भान दुसून भुरगें आसता हांगा शिकतात त्या स्टँडर्डाची काम करचे असे अपेक्षित असा अशा सगळ्या कर तांचे कडल्यान अपेक्षीत आसता की एक स्टँडर्ड मेंटेन करतो त्यांच्यांनी कामाचो आणि कॉलिटी मेंटेन करची म्हणून इतलें सांगूं दिसता नमस्कार आम्ही पहिल्या गोया भीत जर गोयची जी बिल्डी असा किंवा गोयचे इन्फ्रास्ट्रक्चर जे असा किंवा गोची जी जी सरकारी ऑफिसां असा त्यांची जर परिस्थिती पळत जर आणि ह काम करपी किंवा त्या त्या स्कॉला असतली किंवा हायर सेकंड्री असले शिकपी हो मोठा धोका असा तो निर्माण जात वयता कारण एकच असा की लो क्वालिटीचे काम करप कारण टेंडर जे फ्लोर जाता त्यांना कॉन्ट्रेक्टर जो आता आपण हे कॉलिटी जो असतली किंवा जो सिलिंग हे तो घालता हे प्रॉमीस करता टायर्स जे आसा ते घालता प्रोमीस करतात त्या आधाराचे तरी को कोड करता कॉन्ट्रेक्ट आणि तो कॉन्ट्रेक्ट मेळा नंतर हांगा लो क्वालिटीचे सामान जे आसा ते यूज केले होता आमी कालच पळयता सत्तरी भितर एक शाळेंत एक भुरग्याचेर ल्हान माणकुल्या भुरग्याचेर जो फॅन जो असा तो तुटून पडटा आणि फॅन चार पाच दिस पहिनी घातलो असा आता फेनाची मिस्टेक का, का या कॉन्ट्रेक्टर मिस्टेक गा या भुरग्याची मिस्टेक घेऊन पोहोचले कारण कसे असा जे लो कॉलिटी जेव्हा हे करता तेन ही अशी परिस्थिती निर्माण जाता कारण आज जर पळय जे सेकंड जी केस आता ती सांगेच्या हायर सेकंडरी कॉलेजी भीत जाल्ली असा ज्या हॉलाक आम्ही जो हॉल असा त्या हॉलाक असा आणि ह्या हॉला भीत भरगी जी असा ती प्रॅक्टीस करताली विविध कार्यक्रमाचे आणि हे प्रॅक्टीस करता वयल्यान जर तुम्ही पळय रूफ जो आता तो कसोन पडलेलो असा आणि तुम्ही भीतर चार विद्यार्थी जे आसा ज्या चार स्टुडंट जे असे इंजर्ड झाले असा त्यांना पहिली सांगे हॉस्पिटला आनी त्याच्या नंतर डिस्ट्रीक्ट हॉस्पिटल हांगा हा आसा असा हो जर प्रकार जर जाल्यार हो भुरग्यांच्या जीवनाचे खेळपाचो असो प्रकार जाल्लो आसा वयली कॉलिटी जर पळयत जाल्यार ही क्वालिटी लो आसा हेव दिसून हांगा आमी पळयता सांगे नगरपालिकेचे नगराध्यक्षा जे आता किंवा संगम जो व्हायचरपन तो येयल्लो त्यांचे मत इतलें आसा की हें खंय तरी जे माकड भोंवता तेजे खातीर हें पडलें म्हणून माकड भितर धरता आणि हे जे इंस्ट्रक्शन किंवां हेजी पहिली जी माहिती आसा ती एज्युकेशन डिपार्टमेंटान ही दिल्ली डब्ल्यू डी पण खरी काय डब्ल्यू डी ती फायल ही पेंडींग पडला जेन्ना भुरगीं शिकता भुरगीं शिकोन मोटी जाता आम्ही म्हणटा बेटी पढावो बेटी आनीक आणि भुरग्यांक जेन्ना शिक्षणाच्या शिक्षणच्या जेन्ना अशें हॉलात जेन्ना असे प्रकार जाता त्यांना हें जान निंदनीय आसता कारण कशें आसा जे सरकारच्या प्रिमयसिसी भीत जे अशी प्रकार असतात त्यांना त्या तातडीन फायल कुटप करून ती फायलीक लास्ट मान्यता जी असा फायनान्स डिपार्टमेंटची जाय पण ती हांगा मेळ्ळी गेली ना कारणात ही आज परिस्थिती निर्माण झालेली असा सुदैवान म्हणजे तसे मोठी इंजरी जी आता ती जल ना म्हणून देव बरं झालं कारण हांगा सांग्यार पायदेवाक हांगा लोक मानता पायदेव दैवत असा राखणदार असा म्हणून तरी आज भुरगीं वातलेली असतात नाजाल्यार हांगा एक मोठी दुर्घटना जावपाची शक्यता असली वारंवार काल सत्तरी आज सांग्यार जे असे प्रकार जातात त्यांना सरकारच्या कामाचो जो दर्जा असा तो दिसून येतात जे कॉन्ट्रेक्टर असा ते काॉन्ट्रेक्टर कशे पद्धतीनं हा जे इन्फ्रास्ट्रक्चर जात ते वापरयता हेव पण दिसून येतात कारण असे जे प्रकार जातात त्यांना सरकारन सुद्धा खेळ घेवपाक जाय जो काॉन्ट्रेक्टर असा त्या खरी मारपाक जाय कमी हे घालता टेंडरांतर कमी तू हे घालता म्हणून त्या काँन्ट्रेक्टरांना काम जाय खरंच तो काम करतो ते लायकीचं काॉन्रेक्टर असा हे तिथलेच जाय आणि तेनच बरे काम जातले आणि बरं इन्फ्रास्ट्रक्चर जे असं ते गोर्मेंट हातून भर प्रिसी शकता हांगा आयज जी दुर्घटना जाल्या ती निंदनीय आसा आणि हेजेर सकयल चौकशी जावपाक जाय ही प्रत्येक पेरंट्साची पेटीएची किंवा बाकीच्या सांगेकरांची ही मागणी असा इन गोवा खातीर उदय देईकर सांगेन